नमस्कार मंडळी, अनुस्कुरा घाट आता चालू होणार आहे. त्याच्या आधीच आपण, मला कॅमेरा ऑन करायचा होता म्हणून थांबलो होतो मी. कॅमेरा ऑन केला आहे, टाईम माहीत नाही किती आहे. आज आपण अनुस्कुरा घाट चढणार आहोत. काल आपण उतरलो होतो, आज आपल्याला हा घाट चढायचा आहे. स्पीड ब्रेकर घाट, अनुस्कुरा घाट आरंभ, सावधान, अनुस्कुरा घाट सुरू. अनुस्कुरा घाट सुरू झाला आणि आज आपण अनुस्कुरा घाट चढणार आहोत. काल आपण उतरलो होतो हा घाट, उतरायला तर मजा आली होती. आज तारीख आहे सोळा मार्च, काल होती पंधरा मार्च. काल आपण हा घाट चढलो होतो, सॉरी उतरलो होतो आणि आज हा चढत आहोत. कारण त्याचं असं आहे ते मी तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये सांगेन का आपल्याला हा घाट परत चढावा लागतोय. अरे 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 खडी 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 का टाकली आहे रे? एवढा मस्त रस्ता होता, मस्त रस्ता होता, मी चढवली असती गाडी मस्तपैकी. आता या खडीमुळे जरा स्लो करायला लागेल गाडी. त्या खडीमध्ये गाडी झोपवली, लीन केली, त्या खडीबरोबर गाडी पण जायची साईडला. अरे रे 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 अरे यार शा, का खडी टाकून टाकले, खडी टाकून ठेवले या लोकांनी काय माहीत. हो बाजूला करतायत आत्ता. तुम्हाला नाही हॉर्न दिला, पाठी गाडी होती तिला दिला. वा लोकांनी साफ केली खडी ना, कॉन्ट्रॅक्ट दिला वाटतं सकाळपासून. खडी सकाळपासून साफ करा, वरून घेऊन वरून खालपर्यंत गेले ना यार, एवढी सा केली वाटतं खडी साफ. शाबाश, खडी साफ केल्या म्हणजे आपल्याला ओके. इथे खडीच नाही तर गुड. हॉर्न देत राहायला पाहिजे, नाही तर आपल्याला समजणार नाही.
घाट उतरताना काय वाटत नाही, पण चढताना ना, अरे यार हा बॅगचा पट्टा सारखा सारखा मधी येतोय. हे बॅगच्या पट्ट्यावर हा जागेवर गाडी चालवून दे जरा. हा अनुस्कुरा घाट आपण, हा माझा अनुस्कुरा घाट कितवंदा असेल? पहिला, दुसरा, तिसरा, चौथ्यांदा. पहिला आम्ही गाडीने गेलो होतो, गावी गेलेलो तेव्हा फोर व्हीलरनी हा घाट चढलो होतो. नेक्स्ट टाइम मी आलो तेव्हा उतरलो होतो बाईकनी. परत आलो तेव्हा आपण म्हणजे कालच उतरलो आणि आता हा चढतोय, म्हणजे चौथ्यांदा अनुस्कुरा घाट करतोय आपण. आणि चढतोय पहिला नाही, चढतोय दुसऱ्यांदा, एकदा फोर व्हीलरमधून आणि दुसऱ्यांदा आता असा. सडन गायब, उतरण आली परत. ओहो बघा समोर तर डोंगर दिसतोय, तर डोंगरावर आहेत रस्ते. तो डोंगर चढायचा भोगदा एक आहे तिथे, पण तो भोगदा कुठे जातो ते मला अजून कळलं नाही. अहो, हा समोरचा डोंगर आहे ना, पूर्ण चढायचा आहे. हा डोंगराला भोगदे आहेत यार, पण ते भोगदे काय आहेत मला अजून समजलं. ते बघा समोर दिसतात भोगदे, तुम्हाला दिसणार नाही एवढा लांबून. फोर के मध्ये नाही ना, तर तुम्हाला झूम करून दाखवलं असतं मी. ते भोगदे कसते तेच कळत नाही मला. पट्ट्या येऊ नकोस रे खाली, आरसा बरोबर राहा, हलू नको जास्त. बरं झालं हॉर्न दिला, गाडी आलेली. आता एवढा वरती चढायचं आहे आपल्याला. हा पट्ट्यामुळे आहे ना वाट लागणार वाटतं. पट्टा सारखा मध्ये येतोय, मगापासून चालवत होतो तेव्हा एकदा पण नाही आला. हा आणि आता लगेच हा रस्ता घेतला तर लगेच मध्ये मध्ये यायला लागला. बो बाप रे, डोंगराच्या वरती जायचं, ते मध्ये फट दिसते, त्या फटीतून तिथे संपतो तो अनुस्कुरा घाट, आणि तिथेच पॉईंट आहे तो. ती मध्ये फट आहे ना दोन डोंगरांच्या मध्ये तिकडे.
पुढे दरड कोसळण्याची शक्यता आहे, सावकाश चालवा. अवघड चढ, नागमोडी वळणे, गाडी सावकाश हाका. अरे बापरे, हा कधी जाईल? काढू का? हा कठीण वळण, वाहने सावकाश चालवा. त्या बाजूने, सॉरी, राईट हँड साईडनी त्यांनी जागा सोडली नव्हती म्हणून मी लेफ्ट हँड साईडनी काढली, कारण लेफ्ट हँड साईडनी भरपूर जागा होती. अरे बापरे, गाडी चढते की नाही? लडाखमध्ये ही गाडी चढवली आपण, नको नको तिथे, इथे काय चढवायला. काय बोलता मंडळी? ॲडव्हेंचरसाठी भारी रस्ता आहे हा. ज्यांना ॲडव्हेंचर पसंत आहे ना त्यांनी या रस्त्यावर यावे आणि चढावे हा घाट. उतरायला तर काय, म्हणजे उतरणं पण कठीणच आहे, पण चढणं जरा मजा आहे चढायला. ओ ओ जागा भेटली तर याला पण ओव्हरटेक करू. जागा भेटली तर, अरे रे रे, भेटली जागा ओव्हरटेक करायला त्याला. ऑलमोस्ट अर्धा डोंगर तर झाला चढून. हो, कोणातरी शर्ट पडले मध्ये. बापरे, काम भारी घाट आहे हा. चढायसाठी खूप गाडीमध्ये पॉवर असली पाहिजे भरपूर. अरे हो हो, काल आपण वरून काढलेला, आज इथून बघूया फोटो काढून. हा हा बघा अनुस्कुरा घाट जरा जवळून. गाडी चालणे गेली. पट्ट्या मध्ये येऊ नकोस फक्त, बस येते समोरून. वा, हे अजून का नाही आली? एस हो, एस टर्न आहे का? नशीब मगाशीच आपल्याला बस दिसतेली म्हणून आपण जरा साईडला घेतली. फोटो काढायसाठी तो पण मस्त स्पॉट होता यार. हा घाट चढण्यात एक वेगळीच मजा आहे. अनुस्कुरा एक किलोमीटर घाट जवळजवळ संपलेला आहे. पूर्ण सर्कल होता यार. हे बाबा थांब, दगड दगड उडेल माझ्यावर. हा जा आता. या बॅग परत आली एवढी लावून पण. संपला घाट. आता वरती जाऊन एक हे आहे बोर्ड, बस तेवढाच घाट आहे. तर मंडळी, हा आपण चढलो आहोत अनुस्कुरा घाट, सोळा मार्च दोन हजार चोवीस आणि वाजले असतील जवळजवळ सव्वा तीन किंवा साडेतीन मॅक्सिमम. विस्टा. आता इथून आपण जाऊ मलकापूर आणि तिथून डायरेक्ट आंबा घाटाचा रस्ता पकडू. मधून एक रस्ता आहे, काल त्या रस्त्याने आलो आहे मी, पण रस्ता खूप खराब आहे म्हणून मला आता परत रिस्क नाही घ्यायचा, म्हणून मी आता चांगल्या रस्त्याने जाणार आहे. मलकापूर जरा पाच पंधरा मिनटाचा फरक पडेल, पण रस्ता चांगला आहे. ह्या रस्त्यामध्ये थोडा शॉर्टकट आहे, पण रस्ता खूप घाण आहे आणि मला सध्या आता कुठे अटकायचं नाही. हो, इथे हे लावून ठेवलं, याच्यामध्ये काय सरबत ज्यूस बीस देत आहेत का?
हो, त्याला हात दाखवला, त्यांनी पण हात दाखवला. वा. आणि अनुस्कुरा घाट संपलेला आहे मित्रांनो. हो, हद्द सुरू, कोल्हापूरची हद्द सुरू झालेली आहे. आता आपण पहिला कॅमेरा बंद करूया. अरे हा इथून बाहेर निघून दे जरा. हा जरा मस्त रस्ता आहे, थंड रस्ता. हा रस्त्यावरून निघालो बाहेर की बंद करतो मी. हा कोल्हापूर मलकापूर चौतीस, हा चौतीस किलोमीटर आपले असे धन करणं होतील, रस्ता चांगला असेल तर.
इसी के साथ आज की मजदूरी यहीं खत्म करते हैं। अगर तुम्हें वीडियो पसंद आई तो लाइक मारो यार, मुझे नहीं पता, मुझे दो मिलियन लाइक्स चाहिए, कैसे ना कैसे करके मुझे चाहिए। इतना झिला मैं कभी नहीं होऊंगा अपनी पूरी जिंदगी में जितना इसमें झिलाऊं, मुझे चाहिए ही चाहिए। तो लाइक मारो, और अगर तुम लोग नए हो तो सब्सक्राइब करो, वो जो लाल वाला बटन है उस पर फूट फेंक के मारो या फिर मोमबत्ती, मुझे नहीं पता, बस क्लिक हो जाना चाहिए। अब मैं भी जा रहा हूं, मुझे पैसों के पीछे भागना है। बाय।